सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत भूषणावह साहित्यकृती निर्माण करणारे कवी महेश केळुसकर आज आपल्याबरोबर आहेत. साहित्य प्रवासाची वाटचाल, प्रगती ही जरी मुंबईस्थित त्यांनी केली असली तरी सिंधुदुर्गाबद्दल त्यांना सार्थ अभिमान सातत्यानं जाणवत असतो आणि प्रत्येक गोष्टींमध्ये, प्रत्येक साहित्यामध्ये सिंधुदुर्गाचं दर्शन आपल्याला प्रामुख्यानं बघायला मिळतं. डॉक्टर केळुसकर, आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तसं पाहिलं तर हे माहेरचं तुमचं केंद्र.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार. मला एक सांगा की मुळात सुरुवात जी झाली साहित्याची, सिंधुदुर्गापासून तुमची सुरुवात झाली, कशा पद्धतीने ही वाटचाल सुरुवात झाली जरा सांगाल श्रोत्यांना?
माझं गाव फोंडाघाट, कणकवली तालुक्यातलं, आणि जीवन शिक्षण विद्या मंदिर म्हणजे शाळा नंबर एक, तिथं मी मराठी शिकलो शाळा सातवीपर्यंत. तर तिथे आमचे मुख्याध्यापक होते अला सावंत गुरुजी, आणि आम्हाला सातवीच्या वर्गाला सहदेव अनंत कातकर नावाचे शिक्षक आले, वर्ग शिक्षक. एक अतिशय साधं व्यक्तिमत्व, पण मराठीची अतोनात आवड आणि समज असलेले असे ते गृहस्थ होते. आणि ते आम्हाला वर्गामध्ये त्या वृत्तांमध्ये, पूर्वीच्या कविता तुम्हाला जर माहीत असतील तर त्या सगळ्या वृत्तांमध्ये होत्या. म्हणजे खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या, असं ते आवेशपूर्ण साभिनय आम्हाला ते परफॉर्म करून दाखवायचे वर्गामध्ये.
राई राई ये पड्या.
आणि क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडे वगैरे जे होतं. आणि एक तासभर आम्हाला ते असं कधी तास असो किंवा नसो, ते कवितांचं वगैरे ते म्हणून दाखवायचे. त्यांना खूप आवड होती. मला वाटतं कुठेतरी त्यावेळी त्या सगळ्याचा माझ्या आतल्या काही सुप्त याच्यामध्ये जे असतं आपल्या संवेदना, त्याच्यावर प्रभाव पडत जातो. आणि मला आठवतं माझी आई तर ती रोज एक दहा पानं कुठल्याही पुस्तकाचं वाचन केल्याशिवाय झोपत नसायची. तिचं शिक्षण झालं होतं फक्त जुनं इयत्ता चौथी. माझे वडील होते त्यांना खूप वर्तमानपत्र सगळं अथपासून कुठे छापून कुठे प्रसिद्ध केलेपर्यंत <laughs> वाचायची सवय होती. तर हे सगळं वाचन आणि सगळा प्रभाव, मला वाटतं त्याचवेळी मी कुठेतरी असे बा असं आपण म्हणतो ना यमक जुळवणे वगैरे, लाडी गोडी अमकवाडी वगैरे असं काहीतरी <laughs> चालू असायचं रिदमवर.
पहिली कविता आठवते का कुठल्या वर्गामध्ये?
नाही मला आठवत आता, ॲब्सोल्युटली आठवत नाही. पण मला जी कवी म्हणून ओळख मिळाली ती म्हणजे सावंतवाडीमध्ये तुम्हाला माहीत असेल कोजागिरी कवी संमेलन अजूनही होतं ते.
हं.
तर माझे गुरु वसंत सावंत म्हणजे आला सावंतांचे धाकटे बंधू, तर ते आम्हाला कॉलेजमध्ये शिकवायचे मराठी.
वसंत सावंत सर.
ते आमच्याच गावचे ना, फोंड्याचे. तर त्यांचं सगळं जे मराठीचं होतं ते माझ्यावर प्रभाव पडला. आणि दक्षिण रत्नागिरी साहित्य संघ सावंतवाडी, म्हणजे आता सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संघ सावंतवाडी, तर त्याची स्थापना आम्ही केली. आम मी one of the founder members होतो आणि पहिला सेक्रेटरी मी त्या संस्थेचा. <laughs> तर तिथे दरवर्षी कोजागिरी कवी संमेलन असायचं आणि एका कोजागिरी कवी संमेलनाला प्रख्यात आपले बाकीबाब बोरकर, आम्ही आबा म्हणायचो त्यांना, ते अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यावेळी मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होतो, नाही ज्युनियर बी एला होतो. तर त्या कोजागिरीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या मी कविता म्हटली आणि ती मालवणी कविता होती, बाळगोनी मालग्या.
ती मालवणी कविता आठवते का तुम्हाला?
हो, आठवते ना. हां, तर त्या ते त्या कवितेला इतका प्रतिसाद मिळाला पहिल्याच कवितेला.
म्हणून दाखवाल आमच्या श्रोत्यांना?
आणि मग नंतर ती जून एकोणीसशे एकोणऐंशीच्या सत्यकथेच्या अंकात पण प्रसिद्ध झाली ती कविता, बाळगोनी मालग्या. महापुरुषाची शपथ आहे मटको माका माहिती नाही, छाप काटो कसलो मिया अजून तागत खेळाक नाही. आहे म्हणता बाळग्या, आहे म्हणता बाळग्या, मगे जातात खै रे पैसे, परवाच्या दिस कणगेतसून तांदूळ झाले नाहीसे. खराच आहे माहिती नाही विचारतीया बाबाक, खराच आहे माहिती नाही विचारतीया बाबाक, सोऱ्याक लागा निकल्या नसती तांदूळ म्हाताऱ्या साबाक. इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली, इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली, तेका बघतो क्षणी बाळग्याक फीट येवची पाळी. फुली गो केव्हा केलंस मालग्या आयक रावला नाय, फुली गो केव्हा केलंस मालग्या आयक रावला नाय. मालग्या पटकन बोलान गेला, तुका माहिती नाय. बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाय, बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाय. विचार मगे ती असते का मालग्यान केल्यान घाय, विचार मगे ती असते का मालग्यान केल्यान घाय. त्यांनाच मगे इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली, त्यांनाच मगे इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली, चवली भार सोना असा बोलान गेला माली. हम्म बाळग्या बाळग्या माझ्या ध्यानात इला पैसे खै गेले. आई बोलते आता, बाळग्या माझ्या ध्यानात इला पैसे खै गेले, कणगेतले कोले वर्गळ नायशे कसे झाले.
हे पैसे कुठे गेले?
हा, ते ते तांदूळ विकून पैसे मिळवून त्याने त्यातून तिला फुली केली प्रेयसीला, अशी ती स्टोरी आहे.
ए एकीकडे हां
शेवटी असं आहे ते, त्यांनाच मग इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली, चवली भार सोना असा बोलान गेला माली, विचार मग ती असते का मालग्यान केल्यान घाय.
आयन काढल्यान सळपोच असो, बाळगो म्हणता कसो, पाया पडतोय आहे तुझ्या करू नको हसो, आहे तुझी सून सोबत गोरा माझा मालग्या. आहे म्हणता बापाशीचा नाव राखलंच बाळग्या. इतक्यात शिरलो घरात बाबा, आहे एकदम लाजली, बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालात पडली खळी, बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालात पडली खळी.
म्हणजे सगळं सापडतं त्याला पूर्ण.
<laughs> सगळं सापडलं. प्रेमा कविता.
केळुसकरजी, मला एक सांगा, मालवणी बोली आणि दुसऱ्या बाजूला फोंडा घाट, एकीकडे निसर्गाचं आणि एकीकडे समुद्राचं मोठं, या सगळ्याचा प्रभाव तुमच्या साहित्यावर दिसतो.
हो,
या दोन्हीची अनुभूती अगदी सुरुवातीला कशा पद्धतीनं तुम्हाला मिळाली?
मला हे सतत म्हणजे आमच्या गुरूंनी पण, माझे गुरु वसंत सावंत ते मोठे मराठीतले कवी, त्यांनी पण लिहिलं आहे. म्हणजे सह्याद्रीचे उंच कडे त्यांना साथ घालत असतात किंवा बैलावरची त्यांची प्रसिद्ध कविता आहे ती, घळणीच्या लाल मातीला खळणीस येणारा कोल्या रंगाचा तो जो बैल असतो मस्ताड, तर ती मस्ती पण होती आमच्या अंगामध्ये. आणि अर्थात ती कलावंताची सृजनशीलतेची म मस्ती असते. आणि सह्याद्रीसमोर झाडं पेडं सगळी गर्द वनराई, घनघोर पाऊस, आणि इकडे खाली आलो की मग समुद्र, देवगड, मालवण, विजयदुर्ग, वेंगुर्ला हे सगळे समुद्राचे पट्टे. तर ह्या सगळ्याचा कुठेतरी आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने, म्हणजे कवितेचं जे वाङ्मयीन पर्यावरण असतं म्हणतो आपण ज्याला, त्याच्यावर सुद्धा नकळत त्या प्रदेशाचे संस्कार होत असतात की जे त्यावेळी मला माहीत नव्हतं, पण ते झिरपलेले दिसतात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणजे पूर्वीचा रत्नागिरी जिल्हा असेल किंवा नंतरचं सिंधुदुर्ग, वाहतुकीची व्यवस्था नाही, दळणवळण नाही, मात्र अगदी छोट्या छोट्या खेड्यांमध्ये साहित्य निर्मिती, साहित्यिक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
हो
एक प्रतिभा मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
हो.
प्रतिभेच्या मागे जसं आपण म्हणतो की काही कष्ट जास्त असतील त्या ठिकाणी जास्त प्रगती होते, तर ही प्रतिभा त्याच अनुषंगानं तुम्हाला जाणवली का कधी?
हां, म्हणजे तुम्हाला व्यक्त व्हायला जर इतर साधनं नसतील आणि तुमच्या सगळ्या भावभावना किंवा जे मनातले सगळे हुंकार आहेत तुमचे, ते व्यक्त करण्यासाठी त्यावेळी अभावग्रस्तता फार होती बरं का. आणि म्हणजे परिस्थिती खूप सगळ्यांचीच, म्हणजे काही अगदी तुरळक अपवाद जर सोडले तर सगळी शेतकऱ्यांची, कामगारांची मुलं, म्हणजे आमच्या वर्गातल्या पोरांच्या पायामध्ये चप्पल नववीत किंवा दहावीत मिळायची, तोपर्यंत अनवाणीच चालायचं काट्याकुट्यानी बरं का. आणि ते सगळे कष्ट पण होते आणि त्याच्यात मजा पण होती. आणि जीवनामध्ये अप डाऊन्स असतात जे, ते तुम्हाला अगदी लहानपणीच कळतात. ते जे वास्तव आहे ना, तर ते सगळी अभावग्रस्त, तर त्याच्यावर मात करण्यासाठी हां एक मला वाटतं की काही वेगवेगळे लोक वेगवेगळ्या मार्गाने, कोण चित्रातून व्यक्त होतो, कोण संगीतातून व्यक्त होतो, शिल्पकलामधून व्यक्त होतो, कोणी कवितेतून व्यक्त होतो. तर मला वाटतं हे कुठेतरी असं त्याला आमच्याकडे जी मुलं आहेत सगळी आत्तासुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खूप चांगलं साहित्य निर्माण होतं आहे. आणि मालवणी बोलीचा आपण जो उल्लेख केला तर मालवणी तर मायबोलीच आहे म्हणजे. आणि जरी ती प्रत्येक कोसावर बदलत असली, म्हणजे सावंतवाडीची मालवणी वेगळी आहे, कुडाळची वेगळी आहे आणि आमची फोंड्याची वेगळी आहे. वेगळी म्हणजे त्याचा हेल, त्याचं काही शब्द वगैरे, हां हां पण त्याचा जो सगळा आशय आहे तर तो खूप म्हणजे प्रत्येकालाच आपला प्रदेश खूप अगदी जवळचा वाटतो.
वेगवेगळ्या ढंगामध्ये.
तसं आम्हाला कोकण म्हणजे आमची एक दुसरी एक मावशीच वाटते म्हणजे, बरं का. <laughs>
एकीकडे तुम्ही म्हणालात तसं की आठवी नववीला कधीतरी पायामध्ये चप्पल बघायला मिळायची.
हो,
आर्थिक स्थिती खूप बिकट तशी पाहिलं तर, आणि खूप कष्टाचं काम.
बिलकुल बिलकुल.
पण अख्ख्या कोकण भूमीमध्ये जर बघितलं तर समाधान हे प्रत्येक पावलोपावली आपल्याला ह्या कमी पैसे मिळत असतील, कमी भौतिक सुख असतील, पण समाधान मात्र मोठ्या प्रमाणामध्ये. साहित्यामध्ये याची काही अनुभूती आली आहे?
हां, बिलकुल. कारण कसं आहे, आमच्याकडे ना जी कोकणातली देवस्थान व्यवस्था आहे, नंतर वारकरी परंपरा आहे, भजन बाऱ्या वगैरे सगळं हे. आणि मला असं वाटतं की निसर्गाचा मनावर परिणाम होतो त्या त्या प्रदेशातल्या. तर समुद्राची जी एक विशालता, अथांगता, अनंतता आहे, वरती आकाश चांदण्यानी लखलखलेलं, समोर समुद्र निळाभोर आणि सह्याद्रीसारखे उंच कडे, त्यामुळे ती आमच्या मुलांमध्ये ती जिद्द आली आहे बरं का. हे टॅलेंट आहे, इंटेलिजन्स जो आहे तो जरी कष्टातून सगळा मार्ग जात असला तरी त्यावर मात करून या जिल्ह्यातली अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामधली मुलं ही खूप यापूर्वी चमकलेली आहेत साहित्यात आणि अन्य कलांमध्ये सुद्धा. आता ज्ञानपीठ विजेते आपले विंदा करंदीकर हे आपल्या जिल्ह्यातले, बरोबर. वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री ज जांभेकर हे पोंभुर्ल्याचे, आरती प्रभू म्हणजे चिंत्रम खानोलकर आपल्या कुडाळचे, खानोलचे खानोलीचे, हे कशाला मामा वरेरकर <laughs> ते आपल्या मालवणचे.
जांभेकर, बरोबर,
हां, म्हणजे अशी खूप परंपरा. वि स खांडेकर, दोन ज्ञान दोन ज्ञानपीठ विजेते ह्या जिल्ह्यातले आहेत, ते शिरोडा शिरोड्याचे वि स खांडेकर, बरोबर.
शिरोड्याला.
तर मला काय म्हणायचं की खूप सा सांगता येतील, जयवंत दळवी, सदानंद रेगे, आना पेडणेकर, नंतर आमचे मित्र होते मनोहर कदम वगैरे, नंतर आम वसंत सावंत, अशी खूप साहित्यिक मंडळी यांनी ह्या जिल्ह्याचं नाव वाङ्मयीन क्षेत्रा क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या साहित्य नकाशावर खूप आधीपासून आणलेलं आहे. हां,
एकीकडे तुम्ही याला मावशीचं रूप दिलेलं आहे, मातृभूमी तसं म्हणलं तर फोंडा हा, आणि तुमचं कार्यक्षेत्र तसं मुंबईमध्ये जास्त काळ झालं.
हो हो, बरोबर.
अजूनही जी ओढ तुम्हाला फोंड्या किंवा त्या परिसराची आहे, या ठिकाणी बसून अजूनही तुम्हाला काही काळ व्यतीत करून साहित्य निर्मिती करावी असं कधी वाटतं का?
वाटतं ना मला मला अगो तिकडे असलो जरी ना तरी अर्धा जीव इथे असतो गुंतलेला. आणि मला वाटतं ना हे जेनेटिकली कदाचित असतं, प्रत्येकाचं वेगवेगळं असेल. माझ्या बाबतीत वैयक्तिक सांगतो मी की मला सतत ही लाल माती, हा समुद्र, हे डोंगरकडे, ही झाडं पेडं, गुरं वासरं, ही माझी माणसं, ही मला माझी बोली, विशेष मालवणी बोली, ही इथल्या लोककला, हे सतत मला हाका मारत असतात. आणि आपण देहाने तिकडे असतो पण सतत इकडे ओढ घेत असतं. माझ्या अनेक कवितांमधून किंवा ललित लेखाणामधून हे सगळं कोकण आलेलं आहे आणि येतं आहे. अजूनही मला वाटतं की इथे येऊन लिहावं, बरं का. <laughs>
एकीकडे शहरात मिळणारे पुरस्कार असतील, वेगवेगळे स्वरूपामध्ये सत्कार समारंभ झालेले, परंतु कोकणच्या भूमीमध्ये झालेला सत्कार सातत्यानं मनामध्ये तुमच्या भरलेला असेल.
हां,
मला एखादी आठवण सांगू शकाल तशी?
हो, मला एकतर मला ना इथे माझं गाव दिसायला लागलं की मला वाटतं की सत्कार समारंभाला सुरुवात झाली <laughs> असं प्रत्येक वेळी वाटतं असं इकडे येताना. हां, आता मी जवळजवळ लॉकडाऊनमध्ये तिकडे होतो, सात आठ महिन्यांनी मी आलो ह्या भागामध्ये. मला वाटलं की आता दिस is high time, म्हणजे आता मी जर गेलो नाही, गावी जाऊन भेटलो नाही माझ्या माणसांना, झाडापेडांना, तर घुसमटणार फारच, म्हणजे म्हणून मग निघालो. हां, तर हे सगळं जे आहे ना, तर ते वाटतं की आपलं आहे, आपलं आहे, म्हणजे त्या हाका तुम्हाला येत राहतात. आणि त्या दृष्टीने आपण पुढे जात असतो. तर मला वाटतं की हा सत्कार मोठा आहे.
हा सत्कार मोठा,
एक आपला लौकिक सत्कार सांगायचा झाला तर ज्या आरती प्रभूंची कविता लहानपणापासून मनात रुतलेली, त्यांचं सगळंच लेखन, नुसती कविता नाही, नाटकं, त्यांच्या कथा, त्यांचं ललित लेखन, त्यांच्या कादंबऱ्या, रात्रकाळी घागरकाळीसारखी, कोंडुरा, गरास्ता, धो धो धस, तो सगळा आवाज लहानपणापासून हे त्या आरती प्रभूंच्या नावे मला बी व्ही थिएटर्स कुडाळ यांनी डॉक्टर मोहन आगाशेंच्या हस्ते पुरस्कार दिला, आरती प्रभू पुरस्कार. म्हणजे ते आयोजक होते आणि तो मोठा एक म्हणजे लौकिकात सांगायचं तर <laughs> मनात बसलेला सत्कार की आपण आपल्या मनात जे असतं एक आयकॉन म्हणतो आपण, की त्याच आरती प्रभूंच्या नावे आपल्याला पुरस्कार मिळतो आणि तो सुद्धा कोणाच्या हस्ते तर डॉक्टर मोहन आगाशेंच्या हस्ते.
म्हणजे मनात भरलेला तो सन्मान खऱ्या अर्थानं आपला, म्हणजे दोन दिग्गज.
तर मग हे खूप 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 मोठी गोष्ट असते.
एकीकडे तुम्ही वाचनाबद्दल म्हणालात, अजूनही तुमचं स्वतःचं वाचन खूप आहे. नवीन पिढी तशी पाहिली तर भौतिक सुखाकडे गेलेली, वाचन कमी झालेलं, काय तुम्हाला वाटतं?
मला वाटतं वाचन कमी असं नसेल, त्याचे पॅटर्न्स बदललेत. म्हणजे आम्ही ते पुस्तकं घेऊन वाचायचो. मला आठवतं एक नवीन कुठेतरी दिवाळी अंक वगैरे झडप घालायचो आम्ही अक्षरशः, कारण पुस्तकं नवीन दिवाळी अंक वगैरे मिळायचे नाहीत त्यावेळी आम्हाला इथे ह्या भागामध्ये. नवीन जर कादंबरी प्रकाशित झाली मुंबईत किंवा पुण्यात किंवा कथासंग्रह किंवा कविता, तर इथे यायला दहा दहा वर्ष लागायची हो. म्हणजे ती इतकं उपासमार होती <laughs> आमच्या वाचनाच्या बाबतीत. पण आम्ही त्या सगळ्या ह्याच्यातून असं धडपड करून ती पुस्तकं मिळवायचो, वाचायचो. आताची जी पिढी आहे, आपण म्हणतात तशी अर्धी पिढी आहे ती भौतिक ह्याच्याकडे वळलेली आहे. पण मला वाटतं की माझं निरीक्षण सांगतो, अनुभव सांगतो की कितीतरी तरुण मुलं मुली मला भेटतात, तुमचं हे वाचलं, तुमचं ते वाचलं, तुमची you can also वाचली कादंबरी, काय त्याच्यामध्ये ते अमुक कॅरेक्टर आहे. मग त्यांना कळतं की त्याच्यावरून पिक्चर निघालं आहे नागरिक नावाचं, ते मीच लिहिलं आहे, हे त्यांना माहीत असतं. म्हणजे याचा अर्थ ते वाचतात. ते कुठे वाचतात मग, तर त्याला यूट्यूबवर जातात किंवा फेसबुकवर जातात. मोबाईलचा सुद्धा उपयोग आपण कसा करतो याच्यावर अवलंबून आहे. किंडलवर आता तुम्हाला ऑडिओ बुक्स खूप आली आहेत आणि ई बुक, मुलांची पद्धत बदलली आहे, पण वाचन माझ्या मते आहे अजून, म्हणजे मला दिसतंय.
फक्त तंत्रज्ञान नवीन बदललेलं.
येस, हा त्याचं हे बदललं, रूपं बदलली.
केळुसकरजी, तुम्ही सावंतवाडीला वसंत सावंतांचा उल्लेख खूप आदरानं केला आणि जसं पूर्वीच्या काळी म्हणायचे की कुठेही छोटी छोटी साहित्य संमेलनं असायची तर सावंत सरांच्या बैल ह्या कवितेनं सुरुवात व्हायची. आताही तुम्ही बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरता, तुम्हाला समोर डॉक्टर महेश केळुसकर म्हटल्यानंतर त्यांना झिंझिनाट म्हणायला लावतात.
<laughs> झिंझिनाट.
आमच्या श्रोत्यांना पण एकदा म्हणून दाखवा ना तुमची ती कविता.
होय. झिंझिनाट हे इथेच सुचलेली खरं कविता आहे. कविता म्हणजे आता लोक मला विचारतात भाबडेपणाने की कुणावरून सुचली, कुठं अमुक झालं तमुक झालं, कशी सुचली वगैरे. तर ते कवीला काय तसं खूप मिक्सिंग असतं त्याच्यामध्ये, अनेक प्रतिमांचं मिक्सिंग असतं, बरोबर. ती अमुकच विशिष्ट मुल मुलीवर लिहिली वगैरे असं काही सांगता येत नाही. पण ती कुठे सुचली हे मला माहीत आहे. कारण सात हां सातरल नावाचं गाव आहे इथे.
सांगा श्रोत्यांना.
तर आम्ही एकदा रत्नागिरीवरून रेकॉर्डिंगला आलो होतो इथे आणि आपल्याकडे एक इंजिनियर होते महाजन, त्यांची सासूरवाड सातरलला. तर ते म्हणाले जाता जाता मी सासूरवाडीला एक भेट द्यायची आहे, म्हणजे मुलीने आपल्या आईला दिलेली, तर ती मी नेऊन देतो, रस्त्यावर गाडी थांबवा तुम्ही वगैरे. आणि जीप होती, तर मी थांबवली जीप आणि तुम्ही म्हटलं जाऊन या. तर ती रात्रीची वेळ होती आणि त्यावेळी सुचलेली कविता आहे. त्या कवितेला झाली किती वर्ष, जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली ती कविता झिंझनाट. आता तुम्ही पण फरमाईश केलेली आहे तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी की पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. पतेरो साळसाळ पायाबुडी, पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारीत होता मनात उडी. पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारीत होता मनात उडी. चलता चलता कुजबुजलस, चलता चलता कुजबुजलस, हीच माझ्या घराची जवळची वाट. पान्नीत भेटलस अंगात खेटलस काळोख किनाट, हातात हात घेतलस अकस्मात झालो झिंझिनाट.
वा.
काय बोलत होतो आणि खय चलत होतो कोणाक माहिती, काय बोलत होतो आणि खय चलत होतो कोणाक माहिती. सगळ्या वाटेर निसतो पिकल्या आंब्या फणसांचो घमघमाट. पान्नीत भेटलस अंगात खेटलस काळोख किनाट, हातात हात घेतलस अकस्मात झालो झिंझिनाट. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तू माका खासकन वडलस. माझा काळीज धाडधाड धाडधाड धाडधाड, माझा काळीज धाडधाड धाडधाड धाडधाड, तुझा मातर तुझा मातर धाडस भनाट. हातात हात घेतलस अकस्मात झालो झिंझिनाट.
तुझ्या मागसून किती जण भेटली, तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. माझ्या कानात माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पहिलो वैलो किनकिनाट. माझ्या कानात माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पहिलो वैलो किनकिनाट. निपाणीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट.
कविता तयार झाल्यावर कधी त्या महाजनांची भेट झाली का तुमची?
<laughs> महाजन भेटले होते एकदा.
<laughs> मला केळुसकरजी, नवीन साहित्य पिढी आपल्या भागातली काय सांगाल त्यांना?
गंमत. नवीन खूप चांगलं लेखन होतंय, पण मला वाटतं की एकच एक साचा किंवा एकच एक इझम किंवा आत्ता ही फॅशन आहे तर त्या फॅशनप्रमाणे लिहूया, ट्रेंड कुठला चालू आहे हे करता कामा नये, बरं का.
शैली स्वतःची विकसित,
हा स्वतःची स्वमुद्रा पाहिजे तुमची ना. तुम्ही आत्ता काय चाललंय बाजारात, मार्केटिंग अमकं चाललंय, हां काय वास्तववाद, तर मग याद्या याद्यावळ्या म्हणतो आम्ही त्यांना, म्हणजे नुसत्या याद्या करत जायच्या. That is not poetry. म्हणजे कविता असेल तर तुम्हाला तुमचा सूर, तुमचा आवाज सापडला पाहिजे जर असेल तर. नाहीतर नाही लिहिलं म्हणून आपण काय जगात काय फार मोठं <laughs> नुकसान नाही होत. पण मला वाटतं की जे लिहिणार आहेत, ज्यांना कळलंय की कुठेतरी आहे स्पार्क आपल्यामध्ये, तर त्यांना कष्ट पण आहेत, व्यासंग पाहिजे, खूप वाचन पाहिजे, खूप बहुश्रुतता पाहिजे, आणि दुसरी गोष्ट मन उघडं पाहिजे. मी अमुकच लिहीन, मी तमुकच लिहीन असं नाही, किंवा मी अमक्या विरुद्ध लिहीन, मी तमक्या बाजूने लिहीन असंही नाही. हे सगळं जे कलरफुल जो खेळ आहे जीवनाचा, त्याच्यात सगळंच आहे हो. म्हणजे सुख आहे, दुःख आहे, हर्ष विमर्श सगळे तुमच्या ह्याच्यामध्ये ती ताकद असेल तर ती व्यक्त होणारच, म्हणजे
आतून आलेली प्रेरणा तिथे यायला पाहिजे सगळं, तरच लिखाण ते चांगल्या पद्धतीने.
आतून आलेलं पाहिजे. येस, बिलकुल बिलकुल.
तर नक्कीच नवीन पिढी पण या दृष्टीनं विचार करतील आणि मार्गक्रमण करतील. आज तुम्ही इथं आलात, वेळात वेळ काढलात, आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरीच्या अर्थात तुमच्या माहेरच्या केंद्रावर तुम्ही इथं आलात, पहिल्यांदाच आले असाल कदाचित,
अगदी पहिली वेळ आहे इथे येण्याची.
तर पुन्हा
म्हणजे स्टेशनवर या खूप वेळा आलोय मी, पण रेकॉर्डिंगची आणि प्रसारणाची पहिलीच वेळ आहे.
पण या पुढच्या काळात सुद्धा तुम्ही सातत्यानं संपर्कात राहाल. आपण
हो, आणि माझी आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरीला शुभेच्छा आहेत सगळ्या आणि खूप चांगलं काम चाललेलं आहे इथे सगळ्या शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, नवीन पिढीसाठी, महिलांसाठी, साहित्यिकांसाठी आणि सगळ्यांसाठीच हे केंद्र जे आहे ते एक असं व्यासपीठ आहे. तर या नक्की नक्की शुभेच्छा, सर्वांना शुभेच्छा.
तर आपलं मार्गदर्शन सातत्यानं या केंद्राला मिळेल. आपण इथे आलात, वेळ काढलात, खूप आभारी आहे आकाशवाणीच्या वतीनं. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.